सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य <clears throat> Prabhakar Sawantji, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, जिल्हा सरचिटणीस सन्मान्य महेश सारंगजी, महिला मोर्चाचे अध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम, भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य विशाल परब, या मंडळाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पप्पू परबजी, मंडळ अध्यक्ष सौ पडवळ मॅडम, भारतीय जनता पक्षाचे आमचे वेंगुर्ल्याचे नगराध्यक्षाचे उमेदवार अतिशय लोकप्रिय असलेले सन्मान्य राजन गिरपजी, उपस्थित असलेले वेंगुर्ला नगर परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, वेंगुर्ला नगर परिषदेच्या आमच्या भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि सगळ्याच उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज प्रदेश अध्यक्ष साहेब आणि आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी गेली 5 वर्षामध्ये आपण सगळ्या जणांच्या आशीर्वादामुळे भारतीय जनता पक्षाने या वेंगुर्ला शहराचा चेहरामोहरा कसा बदलला, दिलेलं प्रत्येक आश्वासन कसं पूर्ण केलं, या बाबतीमध्ये माहिती आपल्या समोर मांडलेली आहे.
एक मिनिट.
एक संकल्प पत्र म्हणून आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या हस्ते इथे आम्ही आपल्या समोरही आणत आहोत. असं क्वचितच घडतं की निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्ताने ज्या काही गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, शब्द दिले जातात, ते पूर्ण करण्यात येतं. असं तसं नेहमीच घडतं असं नाही, आम्ही मान्य करायला पाहिजे. नाहीतर आम्हाला राजकीय लोकांना नेहमी बोललं जातं, हो साहेब तुम्ही तो बोलता तो नुसतं नुसतं छापण्यासाठी ह्या गोष्टी जाहीरनामा छापता, पुढे तर काय होत नाही, असे नेहमी आमच्याकडे आरोप असतात. ते स्वीकारलं तर आमच्यासाठीच बरं आहे, पण तसं वेंगुर्ल्यामध्ये होत नाही. आज जे मी आपल्या समोर आम्ही सगळेजण आलो आहे, ते गेली 5 वर्ष अगोदर सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राजन गिरब साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमला भारतीय जनता पक्ष म्हणून आपण आशीर्वाद दिला आणि त्या नगरपंचायतच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या गोष्टीचा शब्द आम्ही आपल्याला दिलेला त्याच्यामध्ये 90% गोष्टी पूर्ण करून आज परत एकदा आपल्या समोर आम्ही आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजे आम्ही करणार करणार होतो पण काहीतरी कारण असा विषय नाही. आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, जे जे आश्वासनं दिली, ते सगळी आश्वासनं पूर्ण केल्यानंतर, त्याचे आपल्याला अनुभव दिल्यानंतर आता परत एकदा दुसऱ्या टप्प्यासाठी आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. 2014ला आपण नरेंद्र मोदी साहेबांना निवडून दिलं. भारताला महासत्ता आणि एक विकसित देश बनवण्यासाठी आपण नरेंद्र मोदी साहेबांच्या विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं. आज 2014 ते 24 पर्यंत प्रत्येक 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या देशाने योग्य तो गतिमान विकास करत राहिला, 5-5 पाऊल पुढे पडत राहिला आणि आज आपण पहिल्या 5च्या आर्थिक दृष्टी सक्षम असलेल्या देशामध्ये पोहोचलेलो आहे. म्हणजे ही एक प्रक्रिया आहे. पहिले 5 वर्ष ज्या ज्या गोष्टीची आम्ही आपल्या समोर भूमिका मांडली त्या सगळ्या गोष्टी आम्ही आपल्या समोर करण्याचा प्रयत्न केला. 90% गोष्टी पूर्ण झाल्या आणि आज पुढच्या 5 वर्षासाठी आपला आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याशी बोलत असताना आमचे आपटे जे असतील, गिरब जे असतील, सगळ्याच लोकांनी आम्ही काय करणार आहोत आणि काय करण्याची पुढची 5 वर्षाची इच्छा आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. सत्ता ची जोड असल्यानंतर किती चांगला विकास होऊ शकतो, खऱ्या अर्थाने ताकद कशी मिळवू शकते, याचं उत्तम उदाहरण खरं म्हणजे तर आमची वेंगुर्ला नगर परिषद आहे. आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे सन्मान्य मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे आशीर्वाद मागितला आणि मग त्या पूर्ण कालावधीमध्ये आदर्श शहर कसं असलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून वाटचाल केली. आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदान मागत असताना, आमच्या नगरसेवकांना 4 गोष्टी शिकवत असताना, काहीतरी करा अशा गोष्टीच्या लेक्चर देत असताना आम्ही नेहमी वेंगुर्लाकडे बोट दाखवतो की बघा त्यांनी काय केलं, त्यांनी कसं केलं, त्यांचा सभागृह बघा, कचऱ्याचं नियोजन कसं केलं बघा.
टँकर मुक्त वेंगुर्ला कसं केलं बघा. सगळ्या गोष्टी, ज्या ज्या गोष्टी आपण इथे केलाय, ते एक आदर्श शहर कसं असलं पाहिजे हे खऱ्या अर्थाने खुल्या डोळ्याने पाहायचं असेल तर आपल्या वेंगुर्ल्याकडे आपण पाहू शकतो. असं चांगलं काम आमच्या वेंगुर्ल्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आता ह्या गोष्टीचा पुढचा टप्पा जाणं गरजेचं आहे. आपल्या खूप अपेक्षा आहेत. आम्ही काही वॉर्डमध्ये फिरलेलो आहे, पूर्ण एक राऊंड संपत संपत माझा तरी आलेला आहे. आणि आपल्या प्रत्येकाशी संवाद साधत असताना आपल्या असंख्य अपेक्षा, आकांक्षा आज कानावर आमच्या आलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या वेंगुर्ला शहरामधली आरोग्य सेवा आपण सुधारा असं एकमुखी मागणी आपण लोकांनी केली आहे. बरोबर आहे की नाही? क्वचितच लोक बोलतात, बाकी लोकांना मिळणार नाही. आणि थोडा हसा, असं वाटतंय की नुसतं पुतळे बसवलेले आहेत, भीती वाटायला लागलेली आहे. हा, चव्हाण साहेबांना वाटेल की मेनाचे पुतळे बसवले आणि माझी जाहीर सभा घेत आहे. ना हसतायत, ना नाराज होत आहेत, ना टाळी मारतायत. काय रे, उमेदवारांचं काय खरं नाही बाबा. हा, मग खेळत खेळत आपण एक जाहीर सभा केलेलं पाहिजे हो. निवडणूक आहे, तुमच्यासाठी आम्ही लढण्यासाठी आलेलो आहे, काहीतरी करण्याचा निश्चय आहे. आज सत्तेमध्ये देशात, राज्यात, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. मोदी साहेब पंतप्रधान म्हणून आहेत, मुख्यमंत्री म्हणून आम्ही फडणवीस साहेब आमचे आहेत, आमचे प्रदेश अध्यक्ष म्हणून आमचे चव्हाण साहेब आहेत आणि पालकमंत्री म्हणून मी आहे. म्हणजे सगळी जी जमेची बाजू आहे आणि त्याच्याही वरती म्हणजे आपल्याला बोनांचा ऑफर जे होतं ना, एक्स्ट्रा ऑफर, म्हणजे राणेसाहेब पण खासदार आहेत. म्हणजे बघा, सगळं तर सगळं जमेची बाजू, सगळ्याची सगळी जमेची बाजू. म्हणजे विकास करणारे, शब्द पाळणारे, पाहिजे तेवढी निधी आणू शकणारे सगळ्याच्या सगळे अगर भारतीय जनता पक्षामध्ये असतील तर समोरच्या वाल्यांचं बटन का दाबायचं हा प्रश्न खरा म्हटलं तर तुम्ही विचारला पाहिजे. उगाच ते बटन दाबता दाबता बटन बंद पडलं तर, मशीननीच सांगितलं तर दाबू नको रे बाबा, इथे होणार नाही काय, तिथे कमळच्या इथे दाब. विचार करा. आज संकल्पपत्र, आज वेंगुर्ल्यामध्ये फिरा. मला खरंच गिराजी तुमचा अभिमान वाटतो. मी कचऱ्याच्या संदर्भात तुम्ही जो प्रकल्प राबवला ना आमच्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, खरंच आदर्श प्रकल्प आहे. म्हणजे फक्त आपल्या कचऱ्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण तिथे उद्यान तयार केलेलं आहे आणि मला असंख्य अशा कमिट्या आणि दुसऱ्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी येऊन आपला हा कचरा प्रकल्प बघण्यासाठी आले, हे आपल्या सगळ्यांसाठी खरंच कौतुकाची गोष्ट आहे. मच्छी मार्केट असो, आपल्या इथे भाजी मार्केट असो, आदर्शवत सगळी कामं आहेत. आणि म्हणून त्याचा आता दुसरा टप्पा म्हणून आरोग्याची व्यवस्था आमच्या वेंगुर्ल्याची चांगली झालीच पाहिजे, ही मागणी सर्वत्र व्हायला लागलेली आहे.
आता आपल्या पेशंटला कोणालाही चांगला उपचार घ्यायचा असेल, डॉक्टर चांगले मिळवायचे असतील तर गाडी स्टार्ट मारून गोव्याला जायला लागतं की नाही? वेंगुर्ल्यामध्ये काय होत नाही. बिचारा आपल्या काही पेशंटना त्रास पण होतो रस्त्यावर. आता आपल्या प्रत्येकाची इच्छा आहे की साहेब, भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर जसे अन्य विषय तुम्ही आम्हाला सोडून दाखवले तसे आमच्याकडे चांगली आरोग्य सुविधा तुम्ही द्या, अशा प्रत्येकाची एकमुखी मागणी आमच्या चव्हाण साहेबांकडे आणि सगळ्यांकडे आहे. आणि म्हणून गेल्याच आठवड्यात आमचे चव्हाण साहेब वेंगुर्ल्यामध्ये होते. नुसतं आले नाही, चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा येतात तेव्हा काहीतरी विकासाचं देऊन जातात असं त्यांची खासियत आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही बातमी वाचली चव्हाण साहेब वेंगुर्ल्यात, समजायचं आपल्याला काहीतरी मिळालं. आता गेल्या वेळा जेव्हा आले आमचे आपटेने एकदा काय पाठ पकडली तर ते सोडत नाही, पेपरवर कसा धरलाय. तर ते आले, आमचे चव्हाण साहेब बसलेले. चव्हाण साहेबांना साहेब असं असं आरोग्याची सुविधा सोडवायची, काय करायचं आपण? चव्हाण साहेब म्हणलं कशाला सोडवली आहे मी. म्हणलं कसं काय? बोला सेंट लुकची ही जी जागा इथे आहे ज्याच्यावर आपल्या प्रत्येकाचं भावनिक नातं आहे. प्रत्येकाला सेंट लुक्स म्हटलं तर लहानपणाची सगळ्या आठवणी बाहेर येतात, हो की नाही? तर ह्या जाग्याबद्दल जेव्हा आम्ही चव्हाण साहेबांना फक्त उल्लेख केला, चव्हाण साहेबांनी नुसतं ऐकत बसले नाही, पण सेंट लुक्सच्या जागेवर लवकरच आता तिथे सुसज्ज हॉस्पिटल तयार होईल असा सगळा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे. सगळा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे. तिथे जे चॅरिटी कमिशनराकडे धर्मादाय आयुक्त ज्याला आपण म्हणतो त्यांच्याशी बोलले, त्यांच्याशी सगळ्या काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांची आमच्या समोर बोलले आणि त्या सेंट लुक्स हॉस्पिटलच्या जागी वेंगुर्लाकरांसाठी हक्काचं सुसज्ज असं हॉस्पिटल तयार करण्याचा मार्ग आमच्या चव्हाण साहेबांनी मोकळा केलेला आहे. म्हणून आम्ही तुमच्या समोर आज इथे हक्काने आज आले. तुम्ही निश्चिंत राहा, आता फक्त 2 डिसेंबरची आचारसंहिता उठून दे. नंतर चव्हाण साहेबांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांना भेटायला मंत्रालयात सांगितलंय, ज्यांना ज्यांना भेटायला मी मंत्रालयात जाऊन तेवढंच काम करणार. कारण का सेंट लुक्स त्या जागी अगर हॉस्पिटल आपल्याला करायचं असेल तर ती जे सांगलीचे त्यांची टीम आहे त्यांच्याशी बोलणं, अन्य गोष्टी धर्मादाय आयुक्तांकडून बोलून, निधी आणि न्याय विभागाकडून जे आमच्या फडणवीस साहेबांनी करत करत 90% जो विषय क्लिअर केलाय तो 100% विषय क्लिअर करून लवकरच आपल्या वेंगुर्ल्यामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल उभं करण्याचे सगळे मार्ग क्लिअर झालेले आहे. आत्ताच सांगतो, रेकॉर्ड करून परत ठेवा, नाही तर पुढच्या 5 वर्षानंतर तुमच्याकडे मतदान पण मागायला येणार नाही अगर हॉस्पिटल तिथे उभं नसणार, एक लक्षात ठेवा तुम्ही.
आणि सोशल मीडियाच्या जमान्यात आम्ही पडूच शकत नाही. कुठेतरी धराल आणि व्हिडिओ दाखवाल, काय हो राणे साहेब हे काय काय बोललेलं तुम्ही तेव्हा, म्हणून रेकॉर्ड करून द्या. पण ते हॉस्पिटल होत होईपर्यंत मी हेही सांगतो, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, हॉस्पिटल तर करणारच सेंट लूकच्या जागेवर, पण आपल्या जे उपरुग्णालय जे इथे वेंगुर्ल्यामध्ये आहे, जे काय आता आपल्या इथलं समाधान नसले सगळी सुविधा तिथे भेटते, तर आपल्या ह्या वेंगुर्ला उपरुग्णालयामध्ये मी तुम्हाला शब्द देतो, चांगल्यातले चांगले MBBS doctor आणि चांगली आरोग्य सुविधा तुम्हाला इथे उपरुग्णालयामध्ये तयार करून देतो. ते तर आपल्या हातात आहे. लगेच आपल्या सिव्हिल सर्जन सगळ्या लोकांना कामाला लावू. म्हणून त्याची आरोग्य संदर्भात तुम्ही विचाराल पुढची 5 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या राजन गिरब साहेबांना अन्य लोकांना आम्ही का मतदान करायचं, तर आम्हाला वेंगुर्ला शहरातली आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी आम्हाला इथे भारतीय जनता पक्षाचाच विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पाहिजे, हा निर्धार करून तुम्हाला 2 डिसेंबरच्या निमित्ताने बाहेर निघायचं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून तुम्हाला लोकांना आम्ही या निमित्ताने सांगतो. वेंगुर्ल्यामध्ये या पूर्ण कार्यकाळामध्ये असंख्य नवीन नवीन गोष्टी सिंधुदुर्गामध्ये मी जे आणतोय ते तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये 1-2 प्रकल्प आहे. आता गेल्याच आठवड्यात जसं मी तुम्हाला सांगितलं, शिरोडाकडे जे काय ताजचं 5 स्टार येत होतं, त्याच्या पर्यावरणाचे सगळे परवानगी आम्हाला मिळाले आहेत. आता त्याचंही काम एक 6-8 महिन्यामध्ये सुरू होणार, म्हणजे वर्षा 1.5 वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गाचं पहिलं 5 स्टार ताज हॉटेलचं तुमच्या वेंगुर्ला शिरोडामध्ये तयार होणार. मग तुम्ही बोलाल आम्हाला काय त्याचा फायदा, ते तर 5 स्टारच आहे ना, पण मुलं आणि मुली कोणाची तिथे कामाला लागणार? मग गोव्याचे आणू का हो काकी, आणू गोव्याचे चालेल का? बेळगावचे नको, आपले पाहिजे ना घरातले. मग त्यासाठी तुम्हाला भारतीय जनता पक्षाची सत्ता इथे असेल. आम्ही हे प्रकल्प या गोष्टी का आणतोय, जेणेकरून आमच्या तरुण तरुणी जे आज गोव्याकडे जातात, तिथे कंपनीमध्ये काम करतात, मग आई वडिलांपेक्षा लांब जाऊन काम करतात, आमच्या जिल्ह्यामध्ये राहून त्यांना 2 हाताला काम मिळवण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पक्ष म्हणून आणि पालकमंत्री म्हणून माझी असेल, हाही शब्द तुम्हाला मी त्या देऊन जाणार. म्हणून असंख्य चांगल्या गोष्टी फक्त 2 तारखेला भारतीय जनता पक्षाला मतदान करून तुमच्या हाती लागणार आहे. तुम्ही फक्त एवढा विचार करा, गेली 5 वर्ष आमच्यासाठी विकास कोणी केला, वेंगुर्ल्यामध्ये सुविधा कोणी निर्माण करून दिला, एवढं चांगलं टँकर मुक्त शहर ठीक आहे, काही वॉर्डामध्ये आपल्याला चांगल्या ड्रेनेजची सुविधा द्यायची आहे, तेही आमचे गिरप साहेबांनी सगळे लक्ष देतील. पण टँकर मुक्त शहर, आज आम्ही सावंतवाडीमध्ये काल प्रचार करत होतो, तिथे आम्ही तुमच्या वेंगुर्ल्याचंच उदाहरण देत होतो. ते टँकर मुक्त झालंय ना, सावंतवाडी पण तुम्हाला टँकर मुक्त करून देऊ. म्हणून हे चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी अगर वेंगुर्ल्यामध्ये होत असतील तर त्याचा टप्पा 2चा विकासाची जबाबदारी तुम्ही आदरणीय आमच्या चव्हाण साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर टाका. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, या 5 वर्षांमध्ये हे जे संकल्प पत्र छापून आम्ही तुमच्यासाठी आणलंय, पुढच्या 5 वर्षानंतर हे संकल्प पत्र अजून जाडं असेल, अजून काही नवीन प्रकल्प तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये आणून तुम्हाला तुमच्या ह्या वेंगुर्ला शहराला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून सगळे मार्ग आम्ही मोकळे करू, एवढाच विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. समोरचे कुठल्याही उमेदवारांमध्ये काही दमच नाही हो, दमच नाही. आता काँग्रेस बरोबर दम म्हणजे कसे काय त्यांच्याशी लढायचं? त्याचा नेताच पप्पू असेल, त्यांच्यावर काय लढायचं आपण? हा? म्हणजे राहुल गांधीचे पायगुण बघा एवढे चांगलं. आमच्या घरामध्ये तर राहुल गांधी स्टार प्रचारक आहे. त्याला आम्ही सांगतो, बाबा प्रचाराला ये, इथला जो काँग्रेसचा कॅन्डिडेट त्याला सांगा इथे पण आण जरा आपल्या वेंगुर्ल्यामध्ये, लागून दे पाय इथे, इथे पण पडशील मग तू. म्हणून कुठल्याच दुसऱ्या ज्याच्या प्रतिस्पर्धी पक्ष आहे कोणामध्येही दम नाही. मी तुम्हाला फक्त भारतीय जनता पक्ष म्हणून तुम्ही एकदा फक्त परत एकदा आमचे राजन गिरपजी आणि त्यांचे सगळ्याच सहकाऱ्यांना कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आम्हाला आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद राणे साहेब. आपलं आश्वासन म्हणजे आपला शब्द हा सर्व ह्या लोकांसाठी मान्य आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी राणे साहेबांचं अभिनंदन करूया की तुम्हाला जो काही शब्द दिलाय ते ते नक्कीच पार पाडतील. यानंतर मी विनंती